Hello, good morning सगळ्यांना. एक महत्त्वाची गोष्ट आणि गुड न्यूज सांगायची होती तुम्हाला, ती म्हणजे गणपती बसले त्याच दिवशी आपले एक हजार सबस्क्राइबर पूर्ण झाले. सगळ्यांचे मनापासून खूप खूप आभार. हॅलो, नमस्कार, मी प्रिया, तुम्हा सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आता माझी एवढ्यात देवपूजा झाली. आता देव आरतीला जरा वेळ आहे. आता मी पहिले हारफुल घेऊन येते देवांना, मग नंतर आरती करते. इथे मी ठेवले ब्लॅक कॉफी, थंड होते तोपर्यंत, मग नंतर जाते हारफुल आणायला बाहेर. इथे रात्रीचे भांडे बाकी होते मांडायचे, ते मांडून घेतले मी, कारण रात्रीच नाही मांडत, ओले असतात, मग रात्रभर सुकून देते, मग सकाळी मांडते. आता हे मी इथे घेत आहे ब्लॅक कॉफी. अजून आरतीला टाईम आहे, नऊ वाजता होईल आरती, तोपर्यंत हार फुल दुर्वा घेऊन येते मी. हो का? गवार कसे?
गवार पंचवीसला पाऊस.
पंचवीसच आहे.
वीस रुपये
द्या पावशेर.
अर्धे वीसला पाऊस.
पिशवीत द्या आता.
त्याच्यात टाकून घेतो पाठीमा टाकले.
दादा. हां.
त्यानंतर बाजारात आलेच होते तर थोडीशी भाजी घेतली, फ्रेश होती भाजी, त्यामुळे थोडीशी भाजी पण घेतली आणि मिठाई पण घेतली, कारण सकाळी सकाळी जमत नाही मोदक आणि काही प्रसाद बनवायला, त्यामुळे मग मी विकत आणली बाजारातून. आणि संध्याकाळची मी तर घरीच करते मोदक, काही पण प्रसाद करते घरी मग. आणि जर सकाळी लवकर बाजारात नाही गेले तर मग हे दुर्वा आणि फूल भेटत नाही, त्यामुळे सकाळी जावं लागतं. आरती वगैरे झाल्यानंतर इथे आदूसाठी टिफिन बनवत आहे. टिफिनमध्ये मी आज बनवते हिरव्या मुगाची भाजी. हिरवे मूग मी रात्रीच भिजत ठेवले होते, त्यांना मोड वगैरे काही नाही येऊन दिले, तशीच भाजी बनवत आहे. हिरवे मूग मी पहिले तेलामध्ये थोडेसे परतून घेतले, त्यानंतर कांदा टोमॅटो टाकून त्याची भाजी बनवून घेतली. त्यानंतर इथे संध्याकाळची वेळ होती, मी इथे गिरणीमध्ये आले होते दळण दळण्यासाठी. ज्वारीचं दळण दळायचं होतं, ते दळून आणलं मी. त्यानंतर इथे संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करत होते. संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये मी आज कारल्याची भाजी बनवत होते पातळ. त्यासाठी मी कारले एकच कारले घेतले, त्याचे तीन भाग करून, कारण कारलं मोठं होतं ना, मग त्याचे तीन काप केले आणि शिजवून घेतले. जास्त पण नाही शिजवले, एकदम थोडेसे शिजवून घेतले. त्यानंतर कांदा खोबऱ्याचं वाटण करून ते मसाल्यामध्ये मिक्स करून घेतले. हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, जे मसाले असतील ते टाकून घेतले. चवीनुसार मीठ टाकलं आणि तेलामध्ये परतून घेतले. जसं पाहिजे तसं पाणी टाकून घेतलं. आता मीठ मीठ एकदम कमी प्रमाणात टाकले, कारण कारले जेव्हा शिजायला टाकले तेव्हा मी त्याच्यामध्ये मीठ टाकले होते. त्यानंतर इथे एक ज्वारीची भाकर बनवून घेतली. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू.